नमस्कार, मी मोनिका आणि NamasteNanded या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण मालटेकडी या भागात शिवनगर येथे आलेले आहोत माधव स्वामी यांच्या स्टुडिओला भेट देण्यासाठी. तर यांची शिल्पकला कशी आहे, चला तर मग पाहूयात.
नमस्कार, माझं नाव माधव स्वामी आहे आणि मी नांदेडचा रहिवासी असून शिल्पकलेचं काम करतो.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुम्ही ह्याची सुरुवात केव्हापासून केली?
आता मी 2008 पासून रांगोळी ह्या क्षेत्रात काम करत होतो. रांगोळीमध्ये चित्र नवरदेव नवरीचे, व्यक्तीचे, जसे पाहिजे थीमनुसार मी त्याच्यात रांगोळी काढत होतो. नंतर मग त्यात पेंटिंगमध्ये रूपांतर केलं. मग कालांतराने पेंटिंग करत करत लोक म्हणत होते आम्हाला एखादं शिल्प पाहिजे. मग मी या क्षेत्रामध्ये डायव्हर्ट झालो. मग तिथून मग मी 2018ला जसं महात्मा फुल्याचं आहे तर तिथले शिल्पकलेचं पूर्ण काम केलेलं आहे मी 2018 साली. नंतर 2021ला जगज्योती महात्मा बसवेश्वरांचा जे कौठेला आहे तिथलं पण शिल्पकलेचं काम मीच केलेलं आहे. त्यानंतर शिवाजीनगरला जे आहे आबासाहेब लहानकर स्वातंत्र्य सैनिक, तर त्यांचं पण तिथलं जे स्मारक आहे ते पण माझ्याच हातावरती काम झालेलं आहे. तामशाला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, ते पण काम केलं. आता हे जे चालू आहे हे राष्ट्रमाता जिजाऊ सृष्टीचं काम चालू आहे अमरावतीचं. याच्यामध्ये असे वेगवेगळ्या त्यांच्या जीवनावरती विषय आहेत, ते 10 ते 12 पॅनल आहेत 5 बाय 12 फुटाचे.
तुम्ही हे वैयक्तिक करता की महापुरुषांचेच करता?
नाही, असं नाही. जे समजा आता महापुरुषाचं आलं तर त्याप्रमाणे करतो. पुन्हा वैयक्तिक म्हणा तर आता हे सैनिक आहेत हे ज्ञानोबा टरकेजी यांचं किवळा गावामध्ये त्यांचं स्मारक बसवलेलं आहे. ते आपण पंचधातूमध्ये तयार केलेलं आहे ते गनमेटलमध्ये. त्यानंतर मग हे तुळजामाताचं आहे. हे तुळजामाता बनवलेलं आहे आपण असंच, म्हणजे प्रायव्हेट आहे ते काम. हे श्री गणेश आहेत आणि हे भोकरसाठी आपण बनवलं होतं. आता ते 9 फुटाचं ब्रॉन्झमध्ये संत राम राव महाराज आहेत बंजारा समाजाचे, त्यांच्यासाठी आपण हे बनवलं होतं मॉडेल. आणि हे जे आहेत वसंतराव नाईकांचं हे की मॉडेल आहे. आता हे जे आहे ते हे पूर्ण आता हे फायबरमध्ये शिल्प आहेत. अगोदर ते शाडू मातीत होत होतं, त्याच्यानंतर आपण हे फायबरमध्ये डायव्हर्ट करून त्याला फिनिशिंग वगैरे करून याला कलरिंगमध्ये असं डायव्हर्ट करतो.
तुम्ही पाहू शकता इथं किती सुंदर सुंदर असं शिल्प बनवलेलं आहेत. आतापर्यंत आपण पुणे, मुंबई अशा मेट्रो सिटीमध्येच हे काम करताना पाहिले, तर आता Nanded सिटीमध्ये सुद्धा हे शिल्पकार आणि शिल्पकला केलेले आपल्याला पाहायला मिळतंय. तर अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला मात्र विसरू नका.